विधानभवनात रमी खेळणारे कृषीमंत्री manikrao kokate यांच्यावरती कारवाई करा असं निवेदन देण्यासाठी छावा संघटनेचे पदाधिकारी विजयकुमार पाटील सुनील तटकरेंकडे गेले होते. तेव्हा त्यांच्यावरती लातूरमध्ये असताना राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाण आणि इतर पदाधिकाऱ्यांनी हल्ला केला. अजित पवारांनी तेव्हा ताबडतोब सूरज चव्हाण यांचा राजीनामा घेतला. का? डॅमेज कंट्रोल करण्याची इतकी घाई अजितदादांनी का केली? त्याचं कारण असं ते म्हणजे छावा संघटना, या संघटनेचा इतिहास आणि या संघटनेची ताकद. छावा संघटना स्थापन करणारे annasaheb jawale patil असं म्हणायचे की छावा संघटना म्हणजे आग्या मोहळ, म्हणजे अत्यंत आक्रमक. राजकीय पक्ष किंवा राजकीय नेते असोत, या छावासारख्या मराठा समाजातल्या संघटनांना का दुखावत नाही, हेच या व्हिडिओमधनं तुम्हाला कळेल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आता ज्या लातूरमध्ये छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला मारहाण करण्यात आली, त्यानंतर लातूर बंदची हाकही देण्यात आली, या सगळ्यांच्या मागे छावा संघटनेचं लातूर कनेक्शन आहे. छावा संघटनेचं लातूर कनेक्शन, कनेक्शन म्हणण्यापेक्षा या संघटनेचं ओरिजिनच लातूर आहे. संघटना जन्मालाच आली मुळात लातूरमध्ये. छावा संघटनेचे संस्थापक अण्णासाहेब जावळे यांनी लातूरमधनं छावाची सुरुवात केली. अण्णासाहेब जावळे पाटलांचा जन्म हा धाराशिव जिल्ह्यातला आहे. शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. लहानपणीच वडील गेले. हालाखीची परिस्थिती, त्यामुळे त्यांचं शिक्षण औसा तालुक्यातल्या तुंगी एका आश्रमशाळेत झालं. नंतर त्यांनी पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. मुळातच त्यांचा आक्रमक स्वभाव होता. समाजासाठी काहीतरी करायचं म्हणून छोटे मोठे मुद्दे घेऊन आवाज ते उठवू लागले. सुरुवातीला त्यांनी 1996 ते 2000च्या दरम्यान देवीदास वडजे यांच्या छावा संघटनेत जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहिलं. त्यानंतर 19 फेब्रुवारीचा मुहूर्त पकडून अण्णासाहेब जावळे पाटलांनी मराठा समाजाच्या युवकांना एकत्र आणलं आणि त्यांनी स्वतःची अखिल भारतीय छावा संघटना स्थापन केली. कोणत्याही प्रकारची कौटुंबिक पार्श्वभूमी नसताना सुद्धा जावळे पाटलांनी संघटन कौशल्यावरती आणि वक्तृत्व शैलीवरनं मराठा समाजातल्या तरुणांना आपल्याकडे आकर्षित केलं. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांमधनं मराठा तरुण या संघटनेला जोडले जाऊ लागले. अल्पावधीतच मराठ्यांचं सर्वात मोठं संघटन म्हणून छावा संघटनेकडे पाहिलं जाऊ लागलं. मराठा तरुणांना संघटित करायचं आणि त्यांच्या हक्कांसाठी, विशेषतः मराठा आरक्षणासाठी छावाच्या माध्यमातून प्रयत्न करायचे, हा मुख्य उद्देश या संघटनेचा होता. छावा संघटनेची कार्यशैली आतापर्यंत तरी कायम आक्रमकच राहिली. छावा संघटना पहिल्यांदा चर्चेत आली ती विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री असताना. लातूर जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी एक अधिकारी होते. त्या अधिकाऱ्याविरुद्ध जावळे पाटील आंदोलन करत होते. आक्रमक झालेल्या अण्णासाहेब जावळेंनी त्या IAS असणाऱ्या अधिकाऱ्याच्या कानाखाली तेव्हा मारली होती.
मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातच IAS अधिकाऱ्याला चापट मारणं म्हणजे खूप मोठी गंभीर गोष्ट होती. तेव्हा छावा संघटनेचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलं होतं. मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं, शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण मिळावं, शेतकऱ्यांना संपूर्ण वीज शुल्क आणि कर्जमाफी मिळावी, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला 1000 कोटींचा निधी मिळावा, या मागण्यांसाठी अण्णासाहेब जावळेंच्या नेतृत्वात छावा संघटनेने अनेक वेळा आंदोलनं उभारली होती. 2004च्या निवडणुकांपासून मराठा आरक्षणाच्या मागणीचा जोर महाराष्ट्रात वाढला. मराठा आरक्षणासाठी राजकीय नेते असोत वा राजकीय पक्ष असोत, मराठा आरक्षणाच्या राजकारणावरनं सक्रिय झाले होते. 2004च्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या तत्कालीन नेत्या शालिनीताई पाटील यांनी छावा संघटनेच्या माध्यमातून आर्थिक निकषावरती आरक्षण देण्याच्या मागणीला समोर करून मराठा समाजाच्या नेत्यांना सोबत घेतलं आणि मेळावे घ्यायला तेव्हा त्यांनी सुरुवात केली होती. याचाच एक मेळावा तेव्हा मुंबईच्या आझाद मैदानावरती पार पडला होता. आरक्षणाच्या मागणीशिवाय या छावा संघटनेने ॲट्रॉसिटी कायद्याला विरोध करणं, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील मराठी कुटुंबियांसाठी आंदोलन करणं, महाराष्ट्र आंध्र प्रदेशच्या सीमेवरील बाभळी धरणाच्या प्रश्नावरूनही या छावा संघटनेने आंदोलन लावून धरणं, ज्याची दखल आंध्र आणि केंद्र सरकारला देखील घ्यावी लागली होती असं म्हणतात. अनेक वर्ष छावा संघटनेने आंदोलनं चालू ठेवली. 2013 मध्ये मात्र अण्णासाहेब जावळेंचं निधन झालं, पण त्यांच्यानंतरही छावा संघटना ही सक्रिय राहिली आहे. आताही ही संघटना चर्चेत आली आहे. अण्णासाहेब जावळे यांच्यासोबत सावलीसारखे राहणारे विजयकुमार घाटगे, ज्यांना लातूरमध्ये जावळेंचे छावा म्हणून ओळखतात, त्यांनाच राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाण यांनी मारहाण केली आणि यामुळं ही छावा संघटना पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यात अजित पवारांनी तडकाफडकी सूरज चव्हाण यांचा राजीनामा घेतला आणि त्यामागचं कारणच असं सांगितलं जातंय ते म्हणजे या छावा संघटनेची असलेली ताकद. लातूरमध्ये या व्हिडिओमध्ये सूरज चव्हाण स्पष्टपणे छावाच्या कार्यकर्त्यांना मारहाण करताना दिसत होते. त्यानंतर मराठा संघटनांचा निर्माण झालेला राग शमवण्यासाठी अजित पवार यांनी हा निर्णय घेतल्याची चर्चा सुरू आहे. छावा संघटना पूर्वीसारखी धाराशिव आणि लातूरपुरती मर्यादित राहिलेली नाहीये, तर या छावा संघटनेचं राज्यभरामध्ये वर्चस्व आहे. 2023 मध्ये अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन सुरू केलं होतं. त्यानंतर त्या आंदोलनालाही छावा संघटनेने पाठिंबा दिला होता. या आंदोलनात पोलिसांच्या लाठीमारामुळे मराठा समाज आक्रमक झालेला आणि त्यावेळेस छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी निदर्शनं केलेली. स्थानिक प्रशासनावरती दबाव आणणं, मोर्चे काढणं, रस्त्यावरती उतरणं, प्रसंगी कायदाही हातात घेणं अशा प्रकारे दबाव गट म्हणून ही छावा संघटना सक्रिय दिसतीये. 2023 मध्ये धाराशिव इथे एका कर्नाटकच्या बसला आग लावण्यात आली होती, त्यामध्येही छावा संघटनेचा सहभाग होता. बीडच्या राष्ट्रवादीच्या आमदारांच्या घरावरती हल्ला करण्यातही या संघटनेचा हात असल्याचा आरोप आजही होतो. आता तोंडावरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. या निवडणुकांमध्ये जातीची समीकरणं ही खूप महत्त्वाची ठरतात. अशामध्ये छावा आणि इतर मराठा संघटनांची नाराजी राजकीय पक्षांना त्रासदायक नक्कीच ठरू शकते. अजित पवार हा धोका पत्करायला तयार नाहीयेत. याआधीच त्यांच्यावरती अशी टीका होते की मराठा समाजाचा विषय येतो तेव्हा अजित पवार ठोस भूमिका घेत नाहीत. मराठा आरक्षण आंदोलनाच्या वेळेसही अजित पवारांनी स्पष्टपणे भूमिका घेतली नव्हती अशी टीका त्यांच्यावर झालेली. आता घाटगे यांना झालेली मारहाण आणि त्यामुळं पुन्हा आक्रमक झालेली छावा संघटना यामुळं अजित पवारांसमोर नवी डोकेदुखी निर्माण झालेली आहे. या मारहाणीमुळं अजित पवारांच्या पक्षाची प्रतिमा ही मराठा समाजामध्ये खालावण्याची भीती देखील आता व्यक्त केली जाते आणि म्हणूनच छावासारख्या मराठा समाजातल्या संघटनांना राजकीय नेते असोत वा राजकीय पक्ष असोत दुखवण्याची रिस्क घेत नाहीत. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि सविस्तर घडामोडी जाणून घेण्यासाठी LagavBatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.